सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही सर्वजण खूप आनंदात राहोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आता श्रावण महिना सुरू आहे. श्रावणात भरपूर सेवा करत आहोत, तर आपल्याला अशी काही सेवा करायची आहे की त्यामुळे तुमच्या आयुष्यात तुमचं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. तुमच्या आयुष्यात दारिद्र्य हे काय आहे हे राहणार नाही आणि एका रात्रीतून तुमच्या आयुष्याचं सोनं होणार आहे. तर अशी कोणती सेवा आहे, तर ती सेवा आहे अन्नपूर्णा मातेची. तुम्हाला या पूर्ण श्रावण महिन्यात दर सोमवारी तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर ती सेवा म्हणजे अन्नपूर्णा माता ही माता पार्वतीचं रूप आहे आणि म्हणून आपल्याला ही अन्नपूर्णा मातेची सेवा करायची आहे. तर ती सेवा काय आहे बघा, तुम्हाला अन्नपूर्णा मातेला घ्यायचं आहे आणि एका ताम्हणात घ्यायचं आहे आणि पाण्याने, दुधाने आणि पुन्हा पाण्याने असा अभिषेक करून स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. पुसून घेतल्यानंतर पुन्हा कोरड्या ताम्हणामध्ये घ्यायचं आहे. हळद कुंकू फूल वगैरे वाहून अन्नपूर्णा मातेला आणि मग ती आणि अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ती म्हणजे तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे आणि तांदूळ घेऊन तुम्ही जसं आपण कुंकुमार्चन करतो, कुंकुमार्चन करताना जसं थोडे थोडं आपण कुंकू वाहतो श्रीयंत्राला, तसंच तुम्हाला या अन्नपूर्णा मातेला थोडे थोडे तांदूळ अर्चन करायचे आहेत. आणि हे सगळे तांदूळ कुठपर्यंत करायचे आहे की अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत ते येतील, इथपर्यंत तुम्हाला तांदूळ अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला हे असंच ठेवायचं आहे दुसऱ्या दिवशीपर्यंत. पण हे जेव्हा तुम्ही हे पूजा करणं पूर्ण होणार आहे तुमची, तर तेव्हा त्याच्यामध्ये एक नाणं ठेवायचं आहे. 1 रुपये 2 रुपयाचं नाणं तुम्हाला ठेवायचं आहे त्या तांदळामध्ये. आणि मग दुसऱ्या दिवशी हे जे नाणं आहे ते तुम्ही तुमच्या पाकिटात ठेवायचं आहे. त्यातले काही तांदूळ तुमचं जे धान्य आहे त्याच्यामध्ये टाकायचे आहे आणि त्यातले थोडेसे तांदूळ तुम्ही पक्ष्यांना द्यायचे आहेत आणि त्यातल्या काही तांदळाचं तुम्हाला गोडाचा प्रसाद करून खायचा आहे. अशा प्रकारे तीन ठिकाणी हे तांदूळ तुम्हाला करायचे आहे. तुम्ही धान्याचं जे कोठार आहे की कोठार म्हणजेच तुमचं काही धान्य असेल, काही पोते गोण्या वगैरे असतील तर त्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे काही तांदूळ आणि मग काही पक्ष्यांना आणि काही आपल्याला घरात खायला घ्यायचे आहे, म्हणजे त्याचा गोडाचा प्रसाद वगैरे करायचा आहे. तर अशा प्रकारे ही सेवा आहे, अत्यंत प्रभावी आहे, नक्की करून पहा. माता पार्वतीची ही सेवा आहे आणि यामुळे तुमच्या घरामध्ये कधीही धान्याची पैशाची कमतरता राहणार नाही. खूप प्रभावी असा उपाय आहे, आवर्जून करा. चला तर मग आजच्या पुरती माहिती एवढीच होती. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री Swami samarth. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि subscribe करा. धन्यवाद.